आज आपण एक पुलावचा नेहमीपेक्षा थोडासा वेगळा पण अतिशय टेस्टी असा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे कॉर्न मेथी पुलाव. हे कॉम्बिनेशन इतकं अफलातून लागतं ना, चला तर पटकन करूया कॉर्न मेथी पुलाव. आता या कॉर्न पुलावसाठी आपण जो Pulao किंवा बिर्याणीसाठी जो मोठा आणि लांबडा तांदूळ वापरतो तो आपण वापरायचा आहे आणि तो एक 15 ते 20 मिनिटंच आपल्याला भिजवून ठेवायचा आहे. आता इथं मोकळा सुटसुटीत भात करायसाठी इथं साधारण भाताच्या तिप्पट पाणी आपण उकळायला ठेवायचं आहे आणि त्याच्यात मीठ घालायचं आहे. पाण्याला उकळी फुटली की मग आपण त्यामध्ये आपण जो भिजवलेला तांदूळ होता तो घालून भात व्यवस्थित शिजूपर्यंत पण मोकळा झाला पाहिजे. अशा वेळेला साधारण 80% भात शिजला की मग आपण हा भात व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. याच्यामध्ये चवीसाठी आपण खडे मसाले जसं की लवंग, दालचिनी, तमालपत्र हे सगळे खडे मसाले आपण घालून घ्यायचे आहेत. आता तुम्ही इथं बघू शकता साधारण एक 15 मिनिटात हा भात असा छान शिजतो. एखादं दुसरं शीत असं मोडून बघायचं आणि ते शीत व्यवस्थित मोडला आणि भात शिजलेला दिसला की हा सगळा भात आपण एखाद्या चाळणीवर गाळून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून सगळं पाणी त्याच्यामध्ये ड्रेन होईल. असा हा भात व्यवस्थित सुट्टा आणि गार झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीनं भात पांढरा शुभ्र झाला आहे, तेवढाच मोकळाही झाला आहे, पण शिजलेलाही व्यवस्थित आहे. आता असा भात आपण व्यवस्थित पसरून ठेवून गार करून घ्यायचा आहे. आणि मग हा भात व्यवस्थित होऊपर्यंत आपल्याला मेथी कॉर्न पुलावसाठी मेथी बारीक चिरून घ्यायची. इथं मी साधारण अर्धी ते पाऊण पेंडी मेथीची पेंडी व्यवस्थित त्याची पानं निवडून ती बारीक चिरून घेतली आहेत. इथं कॉर्न मी हे कुकरला शिजवून घेतले, तुम्ही वरही पाण्यात उकळवून शिजवून घेऊ शकता. हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आहेत. आता इथे एखाद्या नॉनस्टिक पॅनमध्ये किंवा मग जाड बुडाच्या स्टीलच्या कढईत आपण हा Pulao करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी इथं 7 ते 8 टीस्पून तेल गरम करून घेते आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण याच्यामध्ये थोडंसं बटर घालायचं आहे. या बटरनं आपल्या पुलावला खूप छान चव येते, पण आधी तेल घालायचं आहे जेणेकरून बटर जळणार नाही. आता हे दोन्ही व्यवस्थित गरम झालं की आपण याच्यामध्ये आपलं फोडणीचं साहित्य सगळं घालून घेऊया. आधी मी इथं अर्धा टीस्पून जिरे घातलेत. हा Pulao चवीला इतका सुंदर लागतो रोजच्या भाताऐवजी, किंवा आपण जेव्हा मिक्स भाज्यांचा Pulao करतो किंवा जिरा राईस दाल फ्राय करतो त्यापेक्षा हा Pulao चवीनं वेगळाही लागतो. तेव्हा जेव्हा कोणी पाहुणे येणार असतील किंवा एखाद दिवशी संध्याकाळी फक्त हा Pulao करायला म्हणून सुद्धा खूप छान लागतो. इकडं आपले जिरे छान तडतडत आहेत तोपर्यंत आपण लसूण बारीक करून घेऊया.
मेथी असल्यामुळं ह्यात लसूण, त्याला मेथीचा स्वाद आणि त्याच्याचबरोबर थोडेसे गोडसर असे हे कॉर्न, हे कॉम्बिनेशन इतकं भन्नाट लागतं. आपले जिरे छान तडतडले, त्याच्यामध्ये आपण आपली हिरवी मिरची जी आपण बारीक करून घेतली ती छान परतून घेऊया. हिरवी मिरची छान अशी ही तेलात परतली गेली की मग आपण याच्यामध्ये थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. इथं आपण अर्धा टीस्पून हिंग घालतोय. आणि मग आता याच्यामध्ये आपण जी लसूण बारीक करून घेतला होता तो लसूण, ठेचलेला लसूण आपण याच्यामध्ये घालायचा आहे. तोही छान परतून झाला की मग आपण याच्यामध्ये आपण जी मेथी बारीक चिरून घेतली होती ती मेथी घालून घ्यायची आहे. ही मेथी घालून आपण जशी भाजीला परततो तशी छान मेथी परतून घ्यायची आहे. या उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा आपल्याला मेथीची भाजी नको असते पण पोटात मेथीची भाजी जावी असंही वाटतं, तेव्हा हा Pulao अतिशय छान त्याला पर्याय आहे, ज्याच्यामध्ये भरपूर मेथी आपल्याला घालता येते. विशेषतः लहान मुलांसाठी ही रेसिपी खूप छान आहे. अगदी डब्याला सुद्धा तुम्ही जर मोकळा भात पटकन करून ठेवला तर अगदी 5-10 मिनिटात असा हा आपण कॉर्न मेथी Pulao करू शकतो. आता इथं आपण हळद घालून घ्यायची. हळद थोडीशी व्यवस्थित घालायला लागते, जेणेकरून सगळ्या भाताला तो एक छान पिवळा धमक जो कलर येतो तो खूप छान दिसतो. आता याच्यामध्ये मी शिजवून घेतलेले 1 कप कॉर्न घेतलेत. तुमच्या आवडीच्या चवीनुसार तुम्ही हे कॉर्नचं प्रमाण किंवा मेथीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण भरपूर मेथी याच्यामध्ये घालायची, कारण लसणाबरोबर मेथीचा स्वाद खूप छान उतरतो. हिरवी मिरची असल्यामुळं थोडासा तो तिखट होतो आणि जी चव आपण कॉर्न घातल्यामुळे जे गोडसर असतात चवीला ती चव छान बॅलन्स होते. आता आपल्याला साधारण एक 1-2 मिनिटभरच सगळं छान परतून घ्यायचं आहे. आपली मेथी ऑलरेडी छान शिजलेली आहे, कॉर्न आपण वेगळे बाहेरून शिजवलेलेच घातलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला खूप वेळ हे परत शिजवायची गरज नाही आहे. व्यवस्थित सगळं एकजीव झालं, सगळे मसाले छान एकसर झाले की मग आपण याच्यामध्ये आपण जो आपला पुलावचा तांदूळ शिजवून घेतला आहे तो घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये चवीसाठी आपण 1 टेबलस्पून लिंबाचा रस घालतोय. ह्या लिंबाच्या रसानं तुमच्या मेथीचा जो हिरवा कलर आहे तोही खूप छान राहतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हा सगळा कलर इतका सुंदर येतो, पिवळे छान असे हे कॉर्नचे म्हणजे मक्याचे शिजलेले दाणे, मेथी आणि भरपूर घातलेली कोथिंबीर, याचा कलर आणि वासच इतका सुंदर यायला लागतो की कधी एकदा हा Pulao तयार होतो आणि सगळे खातायत असं सगळ्यांना होतं. आता हे आपण याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. हे सगळं व्यवस्थित एकजीव झालं की आता आपण जो पुलावासाठी मोकळा तांदूळ बाहेरून शिजवून घेतला होता वेगळा, तो आता पूर्ण गार झाला आहे आणि मग तो आपण याच्यामध्ये घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्याकडे एखादी पार्टी असते किंवा मित्रमंडळी येणार असतात, मुलांसाठी छोटी पार्टी असते, उन्हाळ्यात खूपदा मुलांच्या पार्ट्या ठरतात, आज माझ्या घरी, आज तुझ्या घरी, तेव्हा हा Pulao तुम्ही आधीही करून ठेवू शकता.
आणि नंतर ऐनवेळीस अगदी पाण्याचा थोडासा हपका मारून त्याच्यावर झाकण ठेवून एक मिनिटभर वाफ काढली की हा Pulao खायला तयार आहे. म्हणजे ऐनवेळेस करत बसायची सुद्धा भानगड नाही. असा हा सगळा Pulao एकजीव छान झाला आहे. त्याचा कलर जेवढा सुंदर आला आणि तुम्ही बघू शकता केवढा मोकळा झाला आहे छान, तो शिजला आहे छान, त्याचा कलरही मस्त आला आहे आणि चवीलाही तो तेवढाच सुंदर लागतो. आता मी जी मगाशी तुम्हाला टिप्स सांगितली की नंतर जेव्हा ऐनवेळेस आपल्याला गरम करायचा असतो तेव्हा थोडासा असा पाण्याचा हपका मारायचा, वर झाकण ठेवायचं आणि एक मिनिट 2 मिनिटभर छान वाफ काढून घ्यायची की तुमचा Pulao सर्व करण्यासाठी तयार आहे. असा हा आपला मस्त असा थोडासा कॉर्नमुळे जी गोडसर चव येते, मेथीची थोडीशी तुरट चव, त्याच्याबरोबर असलेलं खमंग असं लसणाची फोडणी, या सगळ्यामुळं हा तुमचा कॉर्न मेथी Pulao अतिशय चविष्ट आणि सुंदर लागतो. इतकी छान त्याला वाफ भरली आहे मस्त. तर गरमागरम लगेच सर्व करा कॉर्न मेथी Pulao. आणि Manali's Food for Soulला like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रायबर जेवढे वाढतात तेवढेच अर्थात यूट्यूबरचा उत्साह वाढतो आणि नवीन कंटेंट दाखवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. तुम्हाला अजून कुठल्या रेसिपीज अशा बघायला आवडतील तेही मला कमेंट्समध्ये अवश्य कळवा. तुमचा सगळ्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.